PCET is infinity. PCET is infinity. PCET is Infinity 90.4 FM, reflecting you. श्रोते हो, इन्फिनिटीच्या प्रसारणामध्ये आता ऐकणार आहोत जागतिक फिजिओथेरपी दिवसाच्या निमित्ताने दोन तज्ज्ञ फिजिओथेरपिस्टना. भेटूया Dr Prajakta Sahasrabuddhe आणि डॉ. Apoorva Shimpi यांना. या संवादाचा पहिला भाग आज आपण ऐकतो आहोत. श्रोते हो नमस्कार. तुम्ही ऐकत आहात Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टचा इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओ 90.4 FM वर. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या या विशेष संवादामध्ये. मी आहे माधुरी तुमच्यासोबत. आज आहे 8 सप्टेंबर आणि आज साजरा होतोय जागतिक फिजिओथेरपी डे. या दिवसाच्या निमित्ताने आपल्या स्टुडिओमध्ये गप्पा मारण्यासाठी दोन अतिशय तज्ज्ञ असे फिजिओथेरपिस्ट आलेले आहेत. दोघांचंही मी मनापासून स्वागत करीन. Dr Prajakta Sahasrabuddhe आणि डॉ. Apoorva Shimpi, दोघांचंही मनापासून स्वागत. श्रोते हो, फिजिओथेरपी हा शब्द आता प्रत्येकाला माहिती झालाय. जसं सर्दी, ताप, खोकला हे अतिशय रेग्युलर रुटीनमधले आपले आजार आहेत ना, त्याच पद्धतीने फिजिओथेरपीची सुद्धा गरज आता दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला भासते. त्या पाठीमागे काय कारणं आहेत किंवा फिजिओथेरपी या क्षेत्राबद्दलची अधिक माहिती, खरं तर खरी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. दोन्हीही तज्ज्ञ डॉक्टरांची ओळख करून द्यायला मला आवडेल. Dr Prajakta Sahasrabuddhe या इंडियन असोसिएशन ऑफ फिजिओथेरपिस्ट संस्थेच्या पुणे शाखेच्या सचिव आहेत. Sancheti Institute for Orthopaedics and Rehabilitation College of Physiotherapy इथे त्या कार्डिओव्हॅस्क्युलर अँड रेस्पिरेटरी फिजिओथेरपी डिपार्टमेंटच्या विभाग प्रमुख आहेत, म्हणजेच HOD आहेत. IAPWC आणि फिजिओ मंथनच्या दुसऱ्या राष्ट्रीय परिषदेमध्ये IAP women of excellence पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. 2024 साली दिल्ली इथे हा समारंभ पार पडला. आणि Dr Apoorva Shimpi हे सिनियर फिजिओथेरपिस्ट आहेत, अकॅडमिशियन आहेत. 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव त्यांना या क्षेत्रामधला आहे. सिम्बॉयसिस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचे ते डायरेक्टर आहेत आणि तिथे प्रोफेसरसुद्धा आहेत. इंडियन असोसिएशन ऑफ फिजिओथेरपिस्ट या संस्थेच्या पुणे शाखेचे ते कन्व्हेनर आहेत. IAP Oration Award, Innovation Award by Nehru Science Centre आणि एम्स या संस्थेचा बेस्ट अकॅडमिशियन अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तुम्हा दोघांचंही पुन्हा एकदा मनापासून स्वागत इन्फिनिटीच्या या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
सर आणि मॅडम दोघंही इथे तुम्ही कम्युनिटी रेडिओमध्ये आलेला आहात. कम्युनिटी रेडिओ हा कम्युनिटीसाठीचा रेडिओ आहे, अर्थातच त्याच्या नावामध्येच दिलं आहे. समाजाने समाजासाठी चालवलेला रेडिओ म्हणून हा कम्युनिटी रेडिओ आहे.
आपला रेडिओ ऐकणारी जी संख्या आहे ती तर हजारोंच्या पटीमध्ये आहेच, पण हा रेडिओ ऐकणारा जो वर्ग आहे तो सुद्धा अगदी लहान मुलांपासून ते वरिष्ठांपर्यंत असा आहे. त्यामुळे मला वाटतं आजचा आपला हा संवाद सगळ्यांनाच समावेशक असा आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच.
सुरुवातच करीन की फिजिओथेरपी म्हणजे नेमकं काय हे आपण आधी जाणून घेऊया.
फिजिओथेरपी किंवा भौतिकोपचार ही आरोग्याची अशी शाखा आहे ज्याच्यामध्ये हालचाल किंवा मूव्हमेंट, इलेक्ट्रोथेरपी म्हणजे काही इलेक्ट्रिकल एजंट्स जसं स्टिम्युलेटर वापरून किंवा उष्णता किंवा बर्फ असे फिजिकल एजंट्स वापरून रुग्णावर उपचार केले जातात.
हं. हं, हं.
आणि त्याचा मेन उद्देश हा असतो की ज्याच्यामध्ये आपण रुग्णाच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा फिटनेस वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि आपला जो अल्टिमेट उद्देश आहे त्याच्यामध्ये आपण जीवनाची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करतो.
हं.
म्हणजे डॉक्टर्स डे टू डे बेसिसवर पेशंट जगावा यासाठी प्रयत्न करतात, पण त्याच्यानंतर त्यांनी आयुष्य चांगल्या पद्धतीने जगावं यासाठी फिजिओथेरपिस्टचा खूप मोठा सहभाग असतो.
हं, हं. हं, हं. आज आपण जागतिक फिजिओथेरपी दिवस साजरा करतो आहोत. आज 8 सप्टेंबर. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय?
जागतिक फिजिओथेरपी दिवस हा आपल्या सगळ्या समाजामध्ये फिजिओथेरपिस्टच्या बद्दलचे अवेअरनेस किंवा त्यांच्याबद्दलचं जे काही ते कार्य करतात त्याच्याबद्दलची माहिती हे देण्यासाठीचाच बनवलेला एक दिवस आहे.
हं.
याचा मूळ उद्देशच हा होता की फिजिओथेरपी जे वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये, वेगवेगळ्या स्पेशालिटीजमध्ये किंवा तुम्ही जसं सुरुवातीला म्हणालात की लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत जे काय काम करतात ह्याची माहिती सगळ्यांपर्यंत पोचावी हा ह्या दिवसाचा खास उद्देश आहे.
हं. बरोबर. आपण IAP संघटनेमध्ये दोघेही कार्यरत आहात. या संघटनेचा उद्देश काय आहे आणि भारतामध्ये मुळात ती कधीपासून आली, तिची पायाभरणी कशी झाली?
हा खूप माझा एक लाडका विषय म्हणून मला फार आवडेल याच्यावर बोलायला.
हं, हं.
इंडियन असोसिएशन ऑफ फिजिओथेरपिस्ट्स ही भारतामध्ये 1953 साली सुरुवात झालेली होती ह्याची, जेव्हा फिजिओथेरपीची भारतामध्ये मुळात सुरुवात झालेली होती.
बर. हं.
IAP आज ही खूप मोठी संघटना आहे आणि IAPमध्ये जवळजवळ एक 70 ते 80 हजार रजिस्टर्ड फिजिओथेरपिस्ट आहेत.
वा.
जगामध्ये फिजिओथेरपी कंट्रोल करणारी जी संस्था आहे ज्याला वर्ल्ड फिजिओथेरपी म्हणतात, IAP ही त्याची एक रजिस्टर्ड बॉडी आहे.
हं, हं. हं, हं.
आणि भारतभरमध्ये आमची सेंट्रल एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे ज्याच्यात आमचे प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट, ट्रेजरर आणि महाराष्ट्रात पण तसं एक ब्रांच आहे ज्याला आपण स्टेट ब्रांच म्हणतो, जसं गुजरातमध्ये, तमिळनाडूमध्ये प्रत्येका शाखेत असेल आणि पुण्यामध्ये जसं आपल्याकडे पुणे ब्रांच आहे, मुंबई ब्रांच आहे, हे त्या डिस्ट्रिक्टला गव्हर्न करणारे ब्रांचेस आहेत.
हं.
तर आपला मूळ उद्देश आहे की प्रत्येकामध्ये फिजिओथेरपिस्टसाठीचे त्यांचे जे हक्क असतील, त्यांचे जे कामं करण्याचे गोष्टी असतील व त्या सगळ्यांवर फोकस करणं, त्यांना एक चालना देणं हे IAP संघटना करते.
बर. हं, हं. क्या बात आहे.
फिजिओथेरपिस्ट म्हटल्यानंतर प्राजक्ताताई, आपल्याला फक्त एवढंच माहीत असतं की आपल्याकडून व्यायाम करून घेतला जातो जनरली. आणि फिजिओथेरपिस्टकडे कधी जातो आपण की जेव्हा काही पेनिंग होत असेल, सांधेदुखी होत असेल, अपघात झाला, शस्त्रक्रिया झाली, तर मग तेव्हा जातो. पण या फिजिओथेरपिस्ट विभागाचे अनेक क्षेत्रांमध्ये उपयोग आहेत किंवा त्याच्या शाखासुद्धा वेगवेगळ्या आहेत असं मला वाटतं. तर त्या शाखा कोणकोणत्या आहेत आणि त्या प्रत्येक शाखेनुसार फिजिओथेरपिस्टची भूमिका कशी बदलते?
फिजिओथेरपिस्ट बऱ्याच वेगवेगळ्या शाखांमध्ये काम करतात. जसं यापूर्वी मेन्शन झालं होतं की वृद्धांमध्ये, लहान मुलांमध्ये, जसं तुम्ही म्हणालात तसं की आपल्याला माहीत असतं की सांधेदुखी असेल तर फिजिओथेरपिस्टकडे जावं.
बरोबर.
तर ही जी शाखा आहे ती ज्याला आम्ही मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपी किंवा ऑर्थोपेडिक फिजिओथेरपी म्हणतो, की ज्यांना सांधे, मणके किंवा काही ऑर्थोपेडिक प्रॉब्लेम असेल तर त्या अशा पेशंटच्या rehabilitation साठी जी ब्रांच असते, that is musculoskeletal physiotherapy.
म्हणजे ही एक शाखा झाली फक्त.
ही एक शाखा झाली फक्त.
ओके. <chuckles>
याच्यामध्ये परत थोडं स्पेशलायझेशन मग असू शकतं की कोणी फक्त नीचे स्पेशालिस्ट असतात, काही लोक फक्त स्पोर्ट्स किंवा वेरॅज ही एक स्पेशलाइज ब्रांच पण आहे स्पोर्ट्स फिजिओथेरपी.
बरोबर. हं. हं, हं.
त्याच्यानंतर जी ॲथलेटिक्स किंवा जे खेळाडू आहेत त्यांना इजा झाल्यानंतर किंवा इजा होऊ नये म्हणून काम करतात.
हं. हं.
हे बऱ्याचदा पॅरालिसिस झालेल्या रुग्णांमध्ये जे न्यूरो पेशंट्स असतात किंवा बाकीचे काही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स असतात, जसं पार्किन्सन्स डिसीज असतो, ज्याच्यामध्ये असं हाडांना किंवा स्नायूंना काही झालेलं नसतं, पण जो सगळा कंट्रोल करणारा आपला ब्रेन असतो किंवा मेंदू असतो तिथे प्रॉब्लेम असतो.
हं, हं, हं. राइट. हं. हं.
मग अशा वेळेला हालचाल कशामुळे अफेक्ट होते, तर मेंदूचा कंट्रोल कमी होतो, त्याच्यामुळे हालचाल अफेक्ट होते.
हो.
तो मग अशा रुग्णांमध्ये ती हालचाल आपल्याला नव्याने शिकवायला लागते परत. याच्यामध्ये सुद्धा फिजिओथेरपिस्टचं खूप महत्त्वाचा रोल आहे.
हं, हं. बरं.
त्याच्यानंतर कार्डिओवॅस्क्युलर किंवा रेस्पिरेटरी फिजिओथेरपी, I think कोविडनंतर रेस्पिरेटरी फिजिओथेरपीला बऱ्यापैकी ग्लॅमर मिळालं की पेशंटला औषध दिल्यानंतर
हं, हं. हो. हं, हं, हं. हं.
ICUमध्ये पेशंट ला जे लंग्समध्ये म्हणजे फुफ्फुसांमध्ये जे सिक्रेशन्स किंवा पाणी होतं, तर त्याच्या दृष्टीने किंवा जो दम लागतो त्या दृष्टीने पेशंटला मदत करण्यामध्ये, किंवा कार्डियाक सर्जरी झाल्यानंतर किंवा काही जे प्रदीर्घ श्वसनाचे रोग असतात, ज्याला क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीजेस म्हणतो, अशा रोगांमध्ये सुद्धा लाँग टर्म फिजिओथेरपी rehabilitation मुळे क्वालिटी ऑफ लाईफ किंवा जीवनशैली सुधारते, पेशंटचा फिटनेस वाढतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे नाहीतर काय होतं की आपण ऑपरेशन का करतो हार्टचं, कारण पेशंटला काही गोष्टी करता येत नाहीत, छातीत दुखत असतं त्याच्यामुळे, आणि ऑपरेशन नंतर आपण पूर्ण बंदच करून टाकतो पेशंट.
हं, हं. हां.
सो आपण केलं कशासाठी ऑपरेशन, तर क्वालिटी सुधारावी आयुष्याची म्हणून, की सहभाग जो कमी झालाय तो वाढावा म्हणून.
बरोबर. हं, हं.
सो हा पेशंटला कार्डियक सर्जरीनंतर परत तिथपर्यंत घेऊन जाणं सहभागापर्यंत, याच्यासाठी कार्डियक फिजिओथेरपी महत्त्वाची असते.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर जिरियाट्रिक फिजिओथेरपी, ज्याच्यामध्ये ओव्हरऑल हेल्दी एजिंग किंवा सुदृढ वृद्धत्व असं म्हणूयात आपण, जी यावेळच्या जागतिक फिजिओथेरपी दिवसाची थीम पण आहे.
बरं, बरं. हो, हो. वाह!
तर याच्यामध्ये ओल्ड एज किंवा उतारवय बऱ्याच प्रॉब्लेम्स घेऊन येतं आपल्याबरोबर.
हं.
म्हणजे it is फक्त सांधेदुखी नाही, पण बाकीसुद्धा विस्मरणाचा त्रास असू शकतो किंवा मानसिक आरोग्य, हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर असतं, मधुमेह असतो.
हं, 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 हं. बरोबर.
तर या सगळ्यामध्ये सुद्धा फिजिओथेरपिस्ट त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी वृद्धांचं डेफिनेटली मदत करते.
लहान मुलांमध्ये आपण बऱ्याचदा म्हणतो, जसं आपण सुरुवातीला पण म्हणालेलो होतो की मुलांमध्ये बरेचसे त्रास होतात, सेरेब्रल पाल्सीचा होऊ शकतो किंवा अजून काही ऑटिझम वगैरे, अशा बाबतीत सुद्धा फिजिओथेरपिस्ट खूप काम करतात.
हं, हं, हं. हं, हं.
किंबहुना नॉर्मल मुलांसाठी सुद्धा त्यांचं आयुष्य चांगलं राहावं, आजकाल ओबेसिटी आणि ह्या गोष्टी खूप दिसत आहेत लहान मुलांमध्ये सुद्धा, तर त्याच्यासाठी फिजिओथेरपिस्ट पण काम करतात.
बरोबर.
आणि ह्याचबरोबर वुमन्स हेल्थ हा एक स्पेशालिटी डोमेन आहे, ज्याच्यामध्ये गरोदरपणामध्ये देणारे व्यायाम, ज्याच्यामध्ये बरेचसे कोर स्ट्रेंथनिंग असतात, पेल्विक फ्लोअर स्ट्रेंथनिंग, ते व्यायाम दिले जातात.
हं, हं. हं, हं.
डिलिव्हरीनंतर व्यायाम द्यायचे कुठले कुठले, त्याच्याबद्दल फिजिओथेरपिस्ट खूप काम करतात. आणि इव्हन पोस्ट मेनोपॉझल, जेव्हा आपली हाडं कमकुवत व्हायला लागतात, त्याच्यातलं कॅल्शियम कमी व्हायला लागतं, तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा काय काय एक्सरसाइजेस करता येतील.
हं. बरोबर. हं.
मगाशी प्राजक्ता मॅडम म्हणालात की वयोवृद्धांमध्ये खूप एक प्रॉब्लेम होतो, तो आहे फॉल्स, म्हणजे पडून हाडं फ्रॅक्चर होण्याचा वगैरे.
बरोबर. हं.
तर फॉल प्रिव्हेन्शनवरती सुद्धा फिजिओथेरपिस्ट बऱ्यापैकी काम केलं जातं.
बरं.
तर थोडक्यात जन्म व्हायच्या अगोदरपासनं ते वृद्ध काळापर्यंत प्रत्येक झोनमध्ये, प्रत्येक डोमेनमध्ये फिजिओथेरपिस्टचा रोल असतो.
हं, हं, हं. काळापर्यंत. क्या बात है. या शाखांमध्ये जसं आता म्हटलं की सर्वसामान्यपणे आपल्याला ती एकच शाखा माहिती आहे, पण आता तुम्ही इतक्या सगळ्या शाखा सांगितल्यानंतर जो एक दुसरा एक सेगमेंट होता की त्या भूमिका फिजिओथेरपिस्ट म्हणून कशा बदलत जातात, याबद्दल थोडं मला सविस्तर ऐकायला नक्कीच आवडेल, कारण प्रत्येक एक्सपर्टीज जो आहे तो वेगवेगळा आहे. आणि शिक्षणाबद्दल मला विचारायला आवडेल की जसं डॉक्टर म्हटल्यावर डॉक्टर असंच आपल्याला माहीत असतं इन जनरल, पण मग फिजिओथेरपीमध्ये जर कुणाला शिक्षण घ्यायचं असेल, त्यामध्ये करिअर करावं अशी इच्छा असेल, तर त्यांना काय गायडन्स द्याल? ह्या वेगवेगळ्या शाखांमधून त्यांनी शाखा कशी निवडावी आणि त्याचा अभ्यास कसा करावा?
आता सध्या आपल्याकडे ज्या ॲडमिशन्स आपण म्हणतो, म्हणजे 12वी नंतर, 12वी सायन्स नंतर जसं मेडिकलला MBBSला घेता येतं, डेंटलला घेता येतं, आयुर्वेदला, तसंच फिजिओथेरपीला घेता येतं. सो ह्या ज्या ॲडमिशन्स आहेत याच्यासाठी एक तर मुळात 12वी सायन्स हे एक आवश्यक बाब असते आणि त्याच्यानंतर मग फिजिओथेरपीमध्ये बॅचलर्स इन फिजिओथेरपी ही डिग्री आहे, ज्याला आपण BPT असं शॉर्ट फॉर्म नोमेनक्लेचर असतं.
बरोबर. हं, हं. हं, हं.
आत्तापर्यंत ही जी डिग्री आहे ही 4.5 वर्षाची होती, पण आता सध्या आपलं National Commission for Allied and Healthcare Professionals हे आमचं जे नॅशनल काउन्सिल फॉर्मेशन झालं आहे आणि त्याच्यामध्ये सुधारित नियमानुसार आता फिजिओथेरपी हे 5 वर्षाचं, म्हणजे 4 वर्ष शिक्षण आणि 1 वर्ष इंटर्नशिप आपण ज्याला म्हणतो, असं 5 वर्षाचा कालावधी झालेला आहे.
बरं. बरं. हां, हां. हं, हं.
हे ग्रॅज्युएशन झालं आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये काम करू शकता, स्वतःचं क्लिनिक ओपन करून प्रॅक्टिस करू शकता, जसं जनरल प्रॅक्टिस असू शकते किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, कारण जवळजवळ 70 ते 80% विद्यार्थी हे पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा स्पेशलायझेशन निवडतात.
हं. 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 बरोबर. हं, हं, हं.
स्पेशलायझेशनला मास्टर ऑफ फिजिओथेरपी म्हटलं जातं किंवा MPT अशी त्याची डिग्री आहे, ज्याच्यामध्ये जसं आता मॅडम म्हणालात की ऑर्थोपेडिक किंवा musculoskeletal physiotherapy, neuro physiotherapy, cardiovascular respiratory, community physiotherapy, sports physiotherapy, बरेचसे विद्यापीठं आता geriatric physiotherapy, obstetrics and gynaecology physiotherapy, onco physiotherapy, म्हणजे जेव्हा ट्युमर्स किंवा कॅन्सर होतो त्याच्यामधनं रुग्णासाठी ट्रीटमेंटसाठी rehabilitation, पिडियाट्रिक फिजिओथेरपी, असे बऱ्याचसे स्पेशलायझेशन सेगमेंट्स आहेत.
बरं. हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. हं, हं.
ऑर्थोपेडिक फिजिओथेरपीमध्ये आता एक नवीन ब्रांच आहे, जसे पेन आणि मॅन्युअल थेरपी, ज्याच्यामध्ये फक्त दुखणं जर रुग्णांना त्याच्यासाठी कुठल्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट टेक्निक्स वगैरे वापराव्या ह्याच्यासाठी एक स्पेशलायझेशन ब्रांच आता स्टार्ट झालेली आहे.
बरं. हं. हं. बरं.
आणि मगाशी आपण जसं म्हणत होतो, आता तर खूप वेगळ्या डोमेन, म्हणजे आता तर खरं वेटरनरी फिजिओथेरपी ब्रांच यायला लागली आहे पेट्समध्ये, प्राण्यांमध्ये सुद्धा.
बरं. <chuckles>
स्पेस फिजिओथेरपी, की जसं आता जसं सुनीता विलियम्स आपल्याला एक्झाम्पल माहिती आहे की अंतराळातनं आल्यानंतर त्यांना जे त्यामुळे फिजिओथेरपी ही इतकी एक ग्रोईंग शाखा आहे की आजच्या तारखेला त्याच्याबद्दल पूर्णपणे सांगणं हे आम्हाला सुद्धा कमी वेळ मिळेल त्याच्यामध्ये इतकं.
हो, हो, हो. राइट. हं, हं. <chuckles>
So it's a very big speciality domain जे आता आपल्याला आजकाल दिसतं आहे.
बरोबर. म्हणजे ही जी 5 वर्षाची डिग्री आहे, ती पूर्ण केल्यानंतरचं स्पेशलायझेशन आपल्याला निवडता येतं.
मग पोस्ट ग्रॅज्युएशन आणि आता त्याच्यानंतर PhD सुद्धा आहे.
बरोबर.
आम्ही आता बरेचसे फिजिओथेरपिस्ट हे आता रिसर्च ओरिएंटेड झाले, कारण आपण आजकाल मेडिकल फील्डमध्ये एव्हिडन्स बेस्ड प्रॅक्टिसच्यामध्ये खूप महत्त्व दिलं जातं, जे फिजिओथेरपीमध्ये पण आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे बरेचसे असे फिजिओथेरपिस्ट जे आता PhD सुद्धा त्याच्यामध्ये करत आहेत.
बरोबर. हं, हं. हं, हं. आता तुम्ही जेव्हा आधीपासून बोलत आहात प्रिव्हेन्शन हा एक जी संकल्पना आहे ती सारखी येते, जी प्रत्येक डॉक्टरकडे येतच असते, की ते सगळेच सांगत असतात की prevention is better than cure, त्यामुळे काळजी घ्या.
हो,
आता प्रत्येक वयोगटानुसार ही जी घ्यायची काळजी आहे ती वेगवेगळी आहे असं मला वाटतं. फिजिओथेरपी या क्षेत्रामध्ये ही काळजी कशी घेता येईल याबद्दल काय सांगाल? त्याची गरज आपल्याला दिसतेच आहे खरं तर डोळ्यांसमोर, पण मग पर्टिक्युलरली आपल्याला काय काय करता येईल वेगवेगळ्या वयोगटाप्रमाणे हे आपण सांगूया.
बरं.
जनरली सगळ्यांना असं वाटतं की काहीतरी आपल्याला त्रास झाला, मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, काहीतरी त्रास झाला की मग फिजिओथेरपिस्टकडे जावं.
हं.
पण फिजिओथेरपिस्ट हे प्रिव्हेन्शन डोमेनमध्ये खूप जास्त काम करतात.
हं, हं.
म्हणजे रुग्णांना त्रास होऊ नये किंवा रुग्णांना नाही म्हणू शकत, जनसंख्येला काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यासाठी फिजिओथेरपिस्ट खूप कार्य करत असतात.
हं.
जसं मी मगाशी लहान मुलांमध्ये पाहिलं की आता स्थूलतेचं प्रमाण, ओबेसिटीचं प्रमाण वाढतं आहे.
हो.
त्यामुळे आता आजकाल बरेचसे फिजिओथेरपिस्ट शाळांबरोबर असोसिएटेड आहेत की ज्याच्यामध्ये मुलांसाठी स्पेसिफिक डिझाईन केलेले व्यायाम, खास करून आपले जे ट्रेडिशनल योग आहे, सूर्यनमस्कार आहे, त्याचा वापर करून सुद्धा मुलांसाठी व्यायाम दिले जातात, ज्याच्याकडून त्यांना पुढचे त्रास आणि त्यांचा फिटनेस चांगलं राहावं, म्हणजे फ्लेक्झिबिलिटी म्हणा, एरोबिक कॅपॅसिटी सगळं चांगलं राहावं.
बरं. हं, हं. हं, हं. हो. हं, हं. हो ना.
आम्ही बऱ्याचशा कंपनींमध्ये जातो व्हिजिटला.
हं, हं.
जसे आपल्या पुण्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की IT फार मोठं क्षेत्र आहे, पुण्यामध्ये ऑटोमोबाईल चं फार मोठं क्षेत्र आहे.
बरोबर. बरोबर.
तर अशा बऱ्याचशा कंपनींमध्ये जाऊन सुद्धा आम्ही ऑक्युपेशनल अर्गोनॉमिक्समध्ये काम करतो, ज्याच्यामध्ये तुम्ही काम करताना कुठली पोझिशन किंवा पॉश्चर हवी, चुकीचे जेव्हा वाकून वगैरे वजन उचललं जातं किंवा चुकीच्या पद्धतीने कम्प्युटरसमोर काम केलं जातं, तर त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याचशी सुधारणा सांगतो की काय केलं.
हं. हं.
इनफॅक्ट आपण ज्या खुर्चीवर बसतो ती खुर्ची कशी असावी, त्याचं कसे डायमेन्शन्स, हे सुद्धा फिजिओथेरपिस्ट मार्गदर्शन करतात.
हं.
आपण आताच्या ह्या वर्षीची थीमच सिनियर सिटीजन्स किंवा वयोवृद्धांमध्ये आहे, तर फॉल्स नंतर किंवा पडल्यानंतर जे काही त्रास होतात, फ्रॅक्चर्स होतात, इजा होतात, ते होऊ नये म्हणून किती व्यायाम करावेत, फॉल प्रिव्हेन्शन स्ट्रॅटेजीजमध्ये काय सेफ्टी किंवा इक्विपमेंट्स वापरावे, बॅलन्स एक्सरसाइजेस कशा कराव्यात, असे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये फिजिओथेरपिस्ट कार्य करत असतात.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे जसं आपण सुरुवातीलाही म्हटलं की ईच अँड एव्हरी सेक्शन प्रेग्नन्सीमध्ये त्याचे कॉम्प्लिकेशन्स बऱ्याचदा आपण म्हणतो की सिझेरियनला जावं लागलं किंवा काय, तर सुरुवातीला आपण व्यवस्थित व्यायाम केले, अँटीनेटल एक्सरसाइजेस घेतले, तर ह्याचं सुद्धा प्रमाण बऱ्यापैकी कमी होऊ शकतं.
हं, हं.
सो असे बऱ्याच डोमेन्समध्ये फिजिओथेरपिस्ट हे प्रिव्हेंटिव्ह कामं सुद्धा करत असतात.
बरोबर. राईट. प्राजक्ता ताई काय सांगाल?
सध्याचा जो एरा आहे तो नॉन कम्युनिकेबल डिसीज, म्हणजे जे संक्रमित रोग नाही आहेत, इन्फेक्शियस नाही आहेत, अशा रोगांचा आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ज्याच्यामध्ये डायबिटीस म्हणजे मधुमेह किंवा उच्च रक्तदाब, हार्ट डिसीज म्हणजे हृदयरोग, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर, दीर्घकालीन श्वसनाचे आजार यांचा समावेश होतो.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे सगळे आजार जे आहेत ना, नॉन कम्युनिकेबल डिसीजेस, ते बऱ्यापैकी हे जीवनशैलीशी निगडीत आहेत. जसं आपण याच्या आधी सरांनी उल्लेख केला होता की फिटनेस is for all, तर I think या फिटनेसच्या क्षेत्रामध्ये फिजिओथेरपिस्ट चा जो सहभाग आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि किंवा तो पूर्णपणे रादर फिजिओथेरपिस्टनी नियंत्रित केला जातो आणि त्याच्यामुळे हे रोग टाळता येतात आणि जर झाले असतील तर कंट्रोलमध्ये ठेवता येतात.
राईट.
म्हणजे प्रिव्हेन्शन जेव्हा आपण म्हणतो ते दोन प्रकारचं असतं. प्रायमरी प्रिव्हेन्शन, ज्याच्यामध्ये रोग होऊच नये म्हणून आपण काळजी घेतो, आणि दुसरं म्हणजे सेकंडरी प्रिव्हेन्शन, ज्याच्यामध्ये रोग झाला असेल तर त्या रोगाशी रिलेटेड, म्हणजे त्या आजाराशी रिलेटेड जे कॉम्प्लिकेशन्स असतात ते होऊ नये म्हणून आपण किंवा ते टाळावेत म्हणून आपण काम करतो.
बरोबर. करेक्ट,
तर या दोन्ही प्रकारच्या प्रिव्हेन्शनमध्ये फिजिओथेरपिस्ट महत्त्वाचं काम करतात.
एकदम करेक्ट. श्रोते हो, जागतिक फिजिओथेरपी डेच्या निमित्ताने आपण गप्पा मारतो आहोत प्राजक्ता सहस्रबुद्धे आणि डॉक्टर अपूर्व शिंपी यांच्याबरोबर. आणि फिजिओथेरपी या शब्दाशी निगडीत असलेल्या ज्या काही गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्यात त्या माहिती करून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज 8 सप्टेंबर आहे, जागतिक फिजिओथेरपी दिवस आपण साजरा करतो आहोत आणि आजच्या या पहिल्या भागामधून आपल्या संवादाचा आपण काही तांत्रिक मुद्दे मी म्हणेन फिजिओथेरपीच्या बद्दल जाणून घेतले. तुम्ही म्हणाल की आपला जो संबंध आहे तो फिजिओथेरपीशी ज्या पातळीवर येतो त्याबद्दलचे आमचे खूप वेगळे वेगळे आणि खूप छोटे छोटे प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपण जाणून घेणार आहोत याच संवादाच्या दुसऱ्या भागामध्ये. थोडक्यात तुम्हाला अंदाज देते की फिजिओथेरपीचा नेमका उपयोग काय होतो, कशा प्रकारे ही फिजिओथेरपी आपल्या शरीरावर काम करते, फिजिओथेरपिस्टकडे जाताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे किंवा व्यायाम जे आपण करतो ते कुठले व्यायाम फिजिओथेरपिस्टकडे जाऊनच केले पाहिजेत आणि कुठले आपण घरी करू शकतो, अशा अनेक तुमच्या मनामधल्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ऐकायचा आहे आजचा या संवादाचा दुसरा भाग, जो आपण उद्या प्रसारित करतो आहोत याच वेळेला. ऐकत रहा Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टचा इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओ 90.4 FMवर. आजच्या या पहिल्या संवादामध्ये मी माधुरी, माझ्याबरोबर डॉक्टर प्राजक्ता आणि डॉक्टर अपूर्व, आम्ही तुमची इथेच रजा घेतो आहोत. भेटूया उद्याच्या नव्या कोऱ्या भागात. नमस्कार.